पिलू आलं आता खंडोबाचं मंदिर.
पिलू खाली बस ना तू. गाडीत एवढी जागा आहे, कुशाल मांडीवर बसला.
पिलूनी केलाय गाडीत घोडा.
आई गोरक्षनाथ.
हम्म.
इथं आमच्या पूर्वजांचं गाव आहे, आढाववाडी आहे आमची.
पै पै जावं लागायचं.
<laughs> आम्ही ऋषांचं जावळ इथं टाकलं होतं. इथं ना सटवाई आहे आमची. तर खूप मंदिर सापडीत सापडीत आलो होतो, आहे ना ऋषांक? तू छोटा होता तेव्हा. आणि इथं खंडोबा आहे डोंगरावर.
आणि इथं मी गेलो होतो.
खंडोबाला चाललोय आम्ही आता.
आई इथं मी
गेला होता का?
तर पहिलं पूर्वजांच्या काळामध्ये काय झालं, इथं तळ्याचं काम सुरू होतं आणि हे जे गाव आहे ना तर ते सगळं तळ्यात गेलं. तर त्यामुळे इथले लोक सगळे उठून दुसरीकडे गेले. तर त्यामुळे आम्ही आता राहुरी तालुक्यात राहतो, पण आमचं गाव पूर्वजांचं हेच आहे. तर दरवर्षी आम्ही या खंडोबाला येत असतो, महादेवाला येत असतो. तर आता चाललोय आम्ही टेंबीच्या खंडोबाला, कारण सट्टीच्या दिवशी आम्हाला खंडोबाला यायला जमलंच नाही. तर म्हटलं चला आता जाता जाता खंडोबाला जावं.
डोंगर वरती चढायचं.
तर खूप सुंदर डोंगरावर मंदिर आहे
डोंगराच्या वर वाटलंच होतं.
आणि ते आढाववाडी गाव आहे इकडं. इकडं खंडोबा आहे आमचा.
आणि ते ते डोंगर
हा, ते फक्त तळ्याचं काम चालू होतं ना. आपण किती लांब आहे, जवळ आहे.
पाच मिनिटात नाही आलं. मोबाईल पडत समजा ती गाडीवरती जायचं, पण त्याच्यातला माणूस वरती
डोंगरातून कोरलाय रस्ता. हो,
हे जलजीवनची टाकी,
झाड किती भारी झालेत हे झाड, झाड किती भारी झाले.
ते घाबरते ना यांना वाटतं ते
पण
जलजीवन योजनेची टाकी झाली.
तुटलं बिटलं की गाडी आता वरतीच नाही जाईल.
जलजीवन पाणी झाडांना तर
काय घाबरते बा. आणि ही खिंडर आहे का ती? ही खिंडर
हे मंदिर आहे खंडोबाचं.
म्हणजे खिंडर कुठे? खिंडर तिकडे खाली पडल्या वाटते ती.
कशाचं किल्ला हे बघ किती सुंदर आहे.
ते खिंडर तुटलं आणि खाली पडलं.
झाड पण मोठे झाले आता.
खिंडर इथून तुटून खाली पडलं हो.
इथं फर्स्ट गिअरवरच येणे, सेकंड गिअर टाकणेच नाही.
डायरेक्ट शूटिंग घ्यायची मला.
हे इथं किती छान पाणी पाय धुवायला केलंय बघा ना. इकडून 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 या इकडून.
दादू तू धु ना. करू चालू?
थांब पिलू, पिलू थांब.
चालू करू बेटा.
चालू कर ना.
पाय वरती त्याच्यावर तिकडचा.
इथं जलजीवन योजना आल्यामुळं खूप मोठा असा पाण्याचा साठा तयार झाला आणि त्यामुळं आता इथं डोंगरावर सुद्धा एकदम हिरवळ फुललेली आहे. तर खंडोबाच्या मंदिरासमोर खूप सुंदर बगीचा आहे.
खूप सुंदर खंडोबाचं मंदिर. आता इथं पण भरपूर असं जलजीवन योजना आलेली आहे, त्यामुळं झाडं पण मोठाले झालेत आणि सुंदर असा बगीचा पण केलाय त्यांनी मंदिरासमोर. खूप भारी वाटलं. तर डोंगरावर आहे हे मंदिर आणि इकडे सर्व नगर, अहिल्यानगरचा परिसर आहे मस्त. तर चला आता आपण जाऊया दर्शनाला मंदिरात.
गेली नाही.
तर खंडोबा महाराज हे शिवाचाच अवतार आहे आणि शिवाच्या या शिवाच्या या खंडोबा अवताराचंही दर्शन आम्ही घेतोय आज. चला आता बाहेर तळी भरायचं का सुरू आहे तर पाहूया. मुखवटे लय छान केले बाबा. उन्हाळा सुरू झाला इकडं. हम्म? हा वेली लय सुंदर केलं ग यांनी बगीचा. वेली गुलाबी. हम्म शेळ्यांनी खाऊ नये म्हणून. आणि इकडं जवळच हे इथं आहे डोंगरगंजचा महादेव. आता आम्ही गेलो होतो तर खूप सुंदर परिसर आहे, खूप छान वाटतं इकडे यायला. तर दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये आम्ही येत असतो. खूप भारी परिसर.
या फराळाचं करायला सर्वांनी. हे लय छान झालं इथे जागा पण आहे ना फराळाचं करायला, सुंदर.
एकत्र कालू का घ्यायची?
चल जेवायला चला.
हाय.
हम्म रूप खाली बसून खा बाळा केळ.
काय बाळ खिचडी दे. बसा खाली मग आधी बसून घ्या. तुम्हाला किती देऊ बघा.
मला थोडीच ती दही दी तशात
आई, मला ग्रेप्स आणि पेरू दी, खिचडी नको.
हम्म. खिचडी तू खाल्लेलीच नाही ऋषांक आज. किती देऊ तरी बघा.
बस.
मग काय?
नाही, ते कसलं.
इथं खंडोबाच्या दरबारामध्ये मस्त असा भंडारा होता आणि त्या लोकांनी तळी पण भरली, काहीतरी कार्यक्रम होता त्यांचा. आणि आम्ही पण घरून खिचडी आणलेली होती. तर या <laughs> कुत्र्यांना पण दिली आता खिचडी. मस्त परिसर झाला इथं. सुरुवातीला श्याम लहान होता एकदम सहावी सातवीला, त्यावेळेस आम्ही पहिल्याच वेळी या खंडोबाच्या दर्शनाला आलो होतो. तर एकदम मंदिराची तेव्हा दुरावस्था झालेली होती, सगळं मंदिर पडलेलं होतं. पण आता ट्रस्टनी खूप सुंदर असं मंदिर तयार केलेलं आहे आणि परिसरात पटांगणही तयार केलंय. तर छोटंसं डोंगर आहे इथं आणि डोंगराचा कडा आहे, डोंगराचा माथा आहे. श्रावण महिन्यामध्ये खूप सुंदर वाटतं इथं, पावसाळ्यामध्ये सारखा पाऊस पण असतो आणि हिरवागार परिसर आहे. ऋग्वेद ऋषांक खेळायलाच लागलेत आता. <laughs> तर फराळ केलं इथं बसून. तर त्यांनी इथं आता हे अन्नदानासाठी इथं किचन पण तयार केलेलं आहे आणि पाण्याची टाकी पण केली ना, तर झाडं पण खूप छान झालीत. मस्त परिसर झालाय आता इकडं आल्यावर. <laughs> पडले होते.
पप्पा वावरा वावराने गाडी घेऊन रोड दिसना काहीच नाही.
पडलो कुठं होतं?
पप्पा मागे आम्ही दोघी पडले होते.
पडलो कुठं होतं?
आणि ऋग्वेद हसायचा. ऋग्वेद लय छोटा होता तेव्हा.
अहो रोगात पटतच होता तेव्हा.
नाही नाही, ऋग्वेद हसत होता. ऋग्वेद दोन वर्षाचा होता.
असंच होतं का?
तो पोट हसत होता.
नाही नाही, हम्म, ऋषांक नव्हता.
हा छोटू नव्हता बरोबर. आणि पहिल्या वेळेस जेव्हा आलो ना आपण लग्न झालं.
या इकडं.
आज कोणी तू खाली गेली का?
हा दोघींनी गेली बरी हो खाली.
काय आला?
मागच्या वेळी आपण खिरणीच्या महादेवाला आलो होतो आम्ही, त्यावेळी विक विकी आणि श्याम म्हणले होते आम्हाला महाकालला जायचंय है ना.
हा उज्जैनला त्याच्यानंतर लगेच
महाकालची मूर्ती, महाकालचं आहे तिथं पिंड खिरणीच्या महादेवाला.
हा तो सोबत गेलेले कधी.
रस्ता चुकलो होतो, रानात एकदम डोंगरात येते महादेवाचं मंदिर. आणि त्यानंतर आहे ना <laughs> ऋग्वेद ऋषांकचे पप्पा आणि मामा महाकालला गेले उज्जैनला त्यानंतर.
जोर लगा के हाय शा.
आणि मग ऋग्वेद ऋषांकला शर्ट आणलेले तिथून महाकालचे आहे ना रे.
अय, आम्ही नव्हतो गेलोय.
हे होतो आपण इथून.
नाही पप्पाने आणले ना. हा इथून आलो होतो आपण, ऑफ रोड इथे.
हा इथून आलो.
आता पुढं लई बोर आहे, <laughs> तेव्हा लई बोर होती.
आता खायला काय बोलताय?
ऐश्वर्या, ऐश्वर्याला बोरं खायची होती तेव्हा. आता ऐश्वर्या गेली डिलिव्हरीला.
आता तोंड खाऊन
आम्ही चाललो महादेवाला.
आधी पाणी घेऊन टाकू.
तर आम्ही आज आहे ना सगळा रूटच बदलून टाकलाय महाशिवरात्रीचं. सोमेश्वर महादेवाला एकदम शेवटी जाणार आहोत गावात. काय होतं, खूप गर्दी असती सकाळी सकाळी. शिवलीला अमृतचं पारायण पण सुरू असतं. आज घरीच वाचलंय आम्ही दोघींनी फक्त अकरावा अध्याय. दरवर्षी पूर्ण शिवलीला अमृतचं पारायण करतो, पण यंदा आता जरा महादेवाच्या दर्शनाला जायचं होतं, त्यामुळं
रतन ततन रतन ततन रतन ततन
पारायण अकरावा अध्याय वाचला फक्त. तर चला तुम्हाला दाखवते. इकडे सुद्धा आहे ना श्रावण महिन्यात खूप भारी शीन असते, धबधबे असतात, डोंगर आहे पूर्ण, डोंगराच्या दरीमध्ये महादेवाचं मंदिर आहे. खूप छान शीन आहे. पांढरीच्या घाटावरच आहे, पण पांढरीच्या घाटाच्या विरुद्ध साईडला विरुद्ध साईडला आहे ती मंदिर. हम्म.
डिक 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 डिक
देवाने बोलवलं आपल्याला महाशिव.
आता डायरेक्ट एक सीएनजी पै पै जायला जादा म्हणजे
आणि गवत मस्त राहतंय श्रावण महिन्यात.
एक सेकंड होय का?
उन्हाळ्यात अजून झाडं वाळते,
हम्म.
एक सेकंड प्लीज.
पावसाळ्यात सगळं हिरवगार.
इतकं घांडीचे होता लय स्पीड मध्ये गाणं फिरणार होते. मी आपण काढ जवळ
नाही इथं पाणी चालू राहतं तरी
जवळ जायचं पहिलं काढून टाकतो
लईच गर्दी ग.
भारी दिसते बाई तिथं तर.
कॅमेरा चेचिंग जवळ जवळ
भारी आहे. मला वाटलंच नव्हतं एवढी गर्दी असेल या महादेवाला.
या भैया देवाला यावं
ओम बघितलं का वरती? इथून एकदम क्लिअर कट दिसतोय.
हा दिसतोय ना हो.
सगळं.
चिलया नको चिलया. इथली जवळपास चिलू इथंच लाव ना, इथंच लावायची.
तर मैत्रिणींनो, डोंगराचं शिवार सोडून गावाच्या शिवाराकडं निघाल्यावर तुम्ही पाहू शकता गव्हाच्या शेती किती छान अशी डुलत आहे. तर भरपूर असा गहू आपल्या शिवारामध्ये आहे आणि पाटपाणीही भरपूर असल्यामुळं आमच्या भागामध्ये खूप छान गव्हाचे पिकं आहेत.
तर अशा पद्धतीने हे पाटाचं पाणी फुल पाट चाललेलं आहे आता. तर त्यामुळं आता थंडगार अशी हवा सुरू असते सकाळ संध्याकाळ. आणि या ऑफ रोडने आम्ही आता चाललेलो आहोत आमच्या गावाकडे. तर या पाटाच्या पुलावरून आपण आता गावाकडे वळालो. तर इथं आहे महादेवाचं मंदिर, गावातलं सोमेश्वर महादेव मंदिर. तर खूप सुंदर अशी इथं पण शिवलिंग आहे. भरपूर वेळा मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये या शिवलिंगाचा अभिषेकही दाखवलेला आहे. तर आता दर्शन घेऊन आणि आता जाऊया घरी. तर घरी आल्यावर छान असं फ्रीजमध्ये ताक ठेवलेलं होतं. तर थंडगार अशा ताकात साखर टाकून आणि मिक्सरमध्ये फिरवलं आणि थंडगार असं ताक घेतलं, कारण उन्हातून आलो होतो तर खूप असं ऊन लागलं होतं आणि आज उपवास पण होता. तर चला तर भेटूया पुन्हा.